नमस्कार. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, अहो देव देव इंद्रायणी थांबला, अहो देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एकरूप झाला, भक्ती भावाने एकरूप झाला. देव इंद्रायणी थांबला, अहो देव इंद्रायणी थांबला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, अहो देव देव इंद्रायणी थांबला. म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, समाधी घेता घेता हात थर थरला, समाधी घेता घेता हात थर थरला. देव इंद्रायणी थांबला, अहो देव देव इंद्रायणी थांबला, अहो देव इंद्रायणी थांबला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, अहो देव इंद्रायणी थांबला. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव इंद्रायणी थांबला, अहो देव इंद्रायणी थांबला, अहो देव देव इंद्रायणी थांबला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, अहो देव देव इंद्रायणी थांबला.
देव बोले जनाबाई काढावे झाडून, देव बोले जनाबाई काढावे झाडून. आले पैठणाचे नाथ संसार सोडून, आले पैठणाचे नाथ संसार सोडून. देव इंद्रायणी थांबला, अहो देव इंद्रायणी थांबला, अहो देव देव इंद्रायणी थांबला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, अहो देव देव इंद्रायणी थांबला, अहो देव इंद्रायणी थांबला. नमस्कार.